फिल्म स्टाईल हारामारी. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. अंजनगाव तालुक्यातील ग्राम बोराळा येथील शेतकरी रामदास चिकटे व इतर शेतकरी व गैर अर्जदार गणेश वासुदेव चिकटे यांच्या शेतातील वहिवाटी रस्त्यासंदर्भात गेल्या 3 वर्षांपासून तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, त्यानंतर वर्षभरापासून हायकोर्टमध्ये, तर गेल्या 3 वर्षापासून हे प्रकरण चालू होते. काही दिवसांपूर्वी सहारा समाचारने ही बातमी प्रकाशित सुद्धा केली होती. वाईवाटचे रस्ते जवळपास 18 ते 20 एकर जमीन पडीक आहे. आज संबंधित शेतातील रस्ता मोकळा करण्याकरिता आदेश पारित झाले. त्यानुसार आज रस्ता मोकळा करण्याकरिता तहसीलदार यांच्या आदेशानुसार अंजनगावचे नायब तहसीलदार काळे सोबतच मंडळ अधिकारी, पटवारी, बंदोबस्त, पोलीस कर्मचारी रस्ता मोकळा करण्याच्या आदेश संबंधित पत्रामध्ये होते आणि त्यानुसार अर्जदार यांच्या सांगण्यावरून रस्ता मोकळा करण्याकरिता जेसीबी, ट्रॅक्टर तसेच वाद निर्माण न व्हावा याकरिता पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांच्याकडे रितसर अर्ज करून बंदोबस्त मागितला होता. आज रस्ता मोकळा करत असताना गैर अर्जदार यांनी प्रशासनाच्या कामामध्ये अडथळा निर्माण केला. त्यामुळे संबंधित प्रकरण अंजनगाव पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. या संदर्भात नेमकं प्रकरण काय आहे हे पाहूया. सहारा समाचारचा पुढील आढावा आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी घेतला आहे पुढील आढावा.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. एक ब्रेकिंग न्यूज आहे की अंजनगाव तालुक्यातील जो बोराळा आहे, या बोराळा गावातील एका शेतकऱ्यांच्या याचिकेवर त्यांना हायकोर्टाने आदेश दिलेले होते आणि त्या आदेशाचा पारित करण्यासाठी इथे नायब तहसीलदार आणि अंजनगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी हे बंदोबस्तास इथे आलेले होते. परंतु अजून अद्यापपर्यंत जो रस्ता, जो वाईवाटीचा रस्ता होता, तो मोकळा होत नव्हता आणि त्यासाठीच आज आदेशाचं पालन करण्यासाठी नायब तहसीलदार आणि संबंधित गैरअर्जदार आणि शेतकरी, या शेतकरीमध्ये जे वाईवाटीचा रस्ता मोकळा करत असताना त्या वाद निर्माण आणि या वादाचं रूपांतर त्यांना पोलीस स्टेशनला तिथं ते नेण्यात येणार आहे. परंतु अद्यापपर्यंत तो वाईवाटीचा रस्ता जो आदेश होता काढण्याचा, अद्यापपर्यंत पूर्ण झालेला नाही. आपण बघतो कॅमेऱ्यामध्ये की संबंधित जे शेतकरी आहे, ज्यांच्या शेतातून वाईवाडीचा रस्ता आहे, त्या वाईवाडीच्या रस्त्यासाठी आज जेसीबी इथं आलेली होती. यामध्ये ट्रॅक्टर आणि नायब तहसीलदार आणि पोलीस कर्मचारी आणि आपण आपल्या कॅमेऱ्यात की वाद इथं होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण सहारा समाजाच्या माध्यमातून अपडेट देत आहोत.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.